मुंबईसह राज्यातील प्रमुख महानगरपालिकांच्या निवडणुकीसाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांच्यात युती निश्चित झाल्याचा दावा खासदार संजय राऊत यांनी केला. मुंबईमध्ये राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांची युती झाली तर शरद पवार यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षही आमच्यासोबत असेल, असे स्पष्ट संजय राऊत यांनी सांगितले. संजय राऊत म्हणाले की सकाळीच त्यांनी मुंबई आणि इतर प्रमुख महानगरपालिकांमध्ये मनसे आमच्यासोबत युती करत असल्याचे सांगितले होते. दोन्ही पक्षांमध्ये सातत्याने चर्चा झाल्यापासून जागा वाटपाबाबत आवश्यक असलेल्या जवळपास सर्व प्रक्रिया पूर्ण झाल्या आहेत. उद्या दुपारी 12 वाजता शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आणि मनसे अध्यक्ष राज ठाकरे हे संयुक्त पत्रकार परिषदेच्या माध्यमातून संवाद साधणार असून युतीची अधिकृत घोषणा ते करतील. या पत्रकार परिषदेसाठी सर्वांना आमंत्रण दिले जाणार आहे. मुंबई, ठाणे, कल्याण, डोंबिवली, नवी मुंबई, मीरा भाईंदर, नाशिक आणि पुणे या प्रमुख महानगरांमध्ये एकत्रितपणे निवडणूक लढवण्याचा निर्णय घेण्यात आला असून त्या संदर्भातील स्थानिक पातळीवरील चर्चा जवळपास पूर्ण झाल्याचेही राऊत यांनी सांगितले. राजकीय भूमिकेवर बोलताना त्यांनी म्हटले की मोदी आणि शाह हे लोकशाहीचे मारेकरी आहे. ही भूमिका शरद पवारांनाही कायम मांडलेली आहे. देशाचे संविधान आणि आरक्षण वाचवण्यासाठी आम्ही एकत्र आलो असून शरद पवार हे आमचे महत्त्वाचे मार्गदर्शक आहे. पुण्यातील सध्याच्या परिस्थितीवर भाष्य करताना त्यांनी अजित पवार, देवेंद्र फडणवीस, नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांच्यावर टीका केली. युती झाली तर महायुतीला सत्तेत राहण्याचा नैतिक अधिकार उरणार नाही, असाही दावा त्यांनी केला. पुणे, नाशिक, मीरा भाईंदर येथे काँग्रेससोबत चर्चा सुरू असल्याचे सांगत शिवसेना आणि मनसेची युती निश्चित असल्याचा पुनरुच्चार संजय राऊत यांनी केला. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षासोबत चर्चा पूर्ण झाल्यास शरद पवार यांनाही उद्या होणाऱ्या पत्रकार परिषदेसाठी निमंत्रित केले जाईल, असेही त्यांनी यावेळी सांगितले.
मुंबई आणि इतर महानगरपालिका निवडणुकीत युती होते आणि ही काय लपून राहिलेली गोष्ट नाही. सातत्यानं उद्धवजी, राजजी यांचा संवाद आहे. दोन्ही बाजूच्या नेत्यांमध्ये चर्चा झालेल्या आहेत आणि आजपासून निवडणुकीची प्रक्रिया सुरू झाली आहे. तुम्हाला माहिती आहे की आजपासून नॉमिनेशन अर्ज भरण्याची, त्याच्यामुळे इतकी महत्त्वाची युती ही घोषणा करून जाहीर करणं गरजेचं आहे, सगळ्यांना माहिती आहे. उद्या दुपारी साधारण 12 वाजता तुम्हाला स्थळ कळवलं जाईल. उद्या दुपारी 12 वाजता शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे साहेब हे एकत्रितपणे आपल्याशी संवाद साधतील या विषयावरती आणि बोलतील. 12-12:30च्या दरम्यान ही घोषणा होईल. त्याच्यामध्ये आता लपवून ठेवण्यासारखं काही नाही. काल रात्री जवळजवळ जागा वाटपासंदर्भात ज्या प्रक्रिया पूर्ण करायच्या असतात त्या झालेल्या आहेत. त्याच्यामुळे तुम्हाला उद्या बातमी मिळेल.
पण काही मेळावा किंवा पत्रकार परिषद कसं स्वरूप असणार?
नाही, उद्या होईल ना. उद्या तुम्हाला सगळ्यांना आमंत्रित केलं जाईल. आता ती सुरू आहे का, म्हणजे पत्रकार परिषदच आहे ती, त्यानुसारच.
साहेब
बरं, मुंबईसह अशा किती महापालिका आहेत ते ठरलंय की ते एकत्र लढणार?
बघा, आम्ही या क्षणी जी चर्चा करतोय ती मुंबई, ठाणे, कल्याण डोंबिवली, नवी मुंबई, मीरा भाईंदर, नाशिक आणि पुणे या प्रमुख महानगरपालिकांमध्ये नक्कीच आम्ही एकत्रित लढण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि त्या संदर्भात स्थानिक पातळीवरती चर्चा दोन्ही बाजूच्या नेत्यांच्या, कार्यकर्त्यांच्या जवळजवळ संपलेल्या आहे.
साहेब पण साहेब पुण्यात साहेब पण पुण्यामध्ये दोन राष्ट्रवादी एकत्र यायची तयारी सुरू आहे. तुमची त्याला सहमती असणार आहे का जर अलायन्सेसमध्ये एकत्र?
आमच्याशी चर्चा झाली तर आम्ही त्याच्यावरती मत व्यक्त करू. माननीय राज ठाकरे यांच्याशी चर्चा करताना आम्ही कोणाला विचारलं नाही, हा आमचा प्रश्न आहे. आता शरद पवारांची काँग्रेस आणि अजित पवारांची काँग्रेस, जी काय राष्ट्रवादी काँग्रेस, जी आज भारतीय जनता पक्षाच्या महायुतीची घटक आहे, आणि शरद पवार साहेब हे जातीय शक्तींच्या विरोधामध्ये, जातीयवादी शक्तींच्या, मग मोदी असतील, अमित शहा असतील, यांच्या राजकारणाचा त्यांना भयंकर तिटकार आहे आणि त्याविरुद्ध ते आमच्याबरोबर संघर्ष करत आहेत. मोदी आणि शहा हे लोकशाहीचे मारेकरी आहेत असं पवार साहेबांचं म्हणणं आहे. या देशात लोकशाही राहिलेली नाही आणि ती या दोन नेत्यांमुळे, असं एकंदरीत मला पवार साहेबांची भूमिका कायम दिसलेली आहे. आणि देशाच्या संविधानाच्या रक्षणासाठी जे आम्ही एकत्र आलो त्यात माननीय शरद पवार हे महत्त्वाचे आमचे मार्गदर्शक आहेत आणि संविधानाच्या मारेकऱ्यांच्या गटामध्ये अजित पवार आहेत. अजित पवार आहेत जातीयवादी शक्तींबरोबर काम करतात. नरेंद्र मोदी आणि अमित शहा त्यांचे नेते आहेत, शरद पवार त्यांचे आता नेते नाही आहेत, लक्षात घ्या. त्यांचे नेते आता देवेंद्र फडणवीस, नरेंद्र मोदी आणि अमित शहा आहेत. अशा शक्तींबरोबर किंवा शक्तींच्या विरोधात शरद पवारांची विचारधारा कधी जमली नाही, ते त्याविरुद्ध संघर्ष करत आले. त्याच्यामुळे आता पुण्यात काय घडतंय स्थानिक पातळी, खरं म्हणजे अशी युती झाली तर महायुतीत राहण्याचा अजित पवारांना अधिकारच नाही किंवा सत्तेत राहण्याचा अधिकार नाही. नरेंद्र मोदी आणि अमित शहानी माननीय शरद पवार साहेबांवरती कोणत्या प्रकारची वक्तव्य केले आपल्याला माहिती आहे, जी महाराष्ट्राला मान्य नाही, अजिबात मान्य नाही. आता महायुतीतून ते परत महाविकास आघाडीशी युती करत असेल या पद्धतीनं, तर महायुतीच्या नेत्यांना विचार करावा लागेल नक्की कोण कोणाबरोबर आहे आणि कोणती विचारधारा कुठे मिसळते.
नाही, पण राऊत साहेब, तुम्ही म्हणतात की